इयत्ता चौथी, बालभारती, भाग 3. आनंदाचं झाड. आमच्या शेवग्याला सुंदर हिरवट पोपटी नाजूक पालवी फुटली होती. झाड जोमानं उंच उंच वाढत होतं. नाजूक पानांची हिरवी नक्षीदार जाळी पसरली होती. काही फांद्यांना मोहर फुलला होता. पांढऱ्या रंगाच्या फुलांचे घोसच्या घोस झाडावर लोंबत होते. हिरव्यागार झाडाला पांढऱ्या शुभ्र फुलांचा फुलोरा उठून दिसत होता. आमचा शेवगा छान बहरला होता. येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्यावर पडल्याशिवाय राहत नव्हती. एके दिवशी आमच्या घरी शेजारच्या काकू आल्या अन् म्हणाल्या, दारात कधीही शेवगा लावू नये. घरात भांडणं होतात. हे झाड तुम्ही तोडून टाका. इतकं सुंदर झाड अन् तोडून टाका? मला जरा त्या काकूचा रागच आला. मी काही म्हणायच्या आतच आई म्हणाली, झाडं ती सगळी सारखीच. उलट झाडं किती परोपकारी असतात. ती का बरं आपल्यात भांडणं लावतील? <clears throat> आपण माणसंच असा विचार करतो. झाडं तर आपल्याला फळं देतात, फुलं देतात, सावली देतात, पक्ष्यांना घरं देतात, आधार देतात. मी हे झाड लावलं ते जोपासण्यासाठी, तोडण्यासाठी नाही. काकू म्हणाल्या, अहो लोक शेंगा तोडून नेतील तेव्हा नाही का भांडणार तुम्ही? आई म्हणाली, नेऊ देत नेल्या तर. खाण्याचीच वस्तू आहे ती. झाडांना त्या शेंगा फक्त आमच्यासाठीच नाही लागल्या. झाडांना शेंगा असेपर्यंत लोकांचं लक्ष झाडाकडे जाणारच. हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर रंगीबेरंगी पक्ष्यांचा अखंड मेळा भरत होता. आमचा शेवगा म्हणजे माझ्यासाठी निसर्गाचा अनमोल ठेवा. या शेवग्यामुळेच मला विविध पक्ष्यांची जवळून ओळख झाली आणि त्या पक्ष्यांचे विविध आकार, देखणे मोहक रंग, लयदार लकबी, गोड आवाज, त्यांच्या मजेदार हालचाली, त्यांची दिनचर्या इत्यादी कळाली. आमच्या शेवग्याच्या पांढऱ्याशुभ्र फुलांच्या घोसावर रुंजी घालत गुंजारव करणाऱ्या जांभळट काळ्या टपोऱ्या भुंग्याची व माझी भेट झाली. फुलांमधला मध पिऊन फुलाभोवती नाचणाऱ्या मधमाशा मी पाहिल्या. शेवग्यामुळे अलगद हवेत तरंगत इतक्या इवल्या इवल्या चपळ फुलचुक्यांची झुंबड मला दिसली. मधानं गच्च भरलेल्या फुलातून हवेत अलगद मध चोखण्याची कला पाहावी ती फुलचुक्यांची. इटुकला बोटभर फुलचुका असतो मात्र कसरतटू एरवी मला कधीच दिसला नसता. फक्त आवाजच ऐकून होते. तो आंबट पक्षी मनमुरादपणे मान खाली वर करत एकाग्रतेनं तुकतुक आवाजाचा टणत्कार करताना मला चक्क दिसला. भर उन्हात शेवग्याच्या उंच उंच फांदीच्या शेंड्यावर कोकीळ पक्षीही शांतपणे झुलताना मी पाहिला. छोटे छोटे हिरव्या राघूंचे थवेच्या थवे अलगद उडत उडत हवेच्या तरंगत कधी किडे तर कधी परागकेशरांचा फण्णा उडवताना पाहिलं.
राघू हवेत तरंगत शिकार करण्यात अगदीच पटाईत. सर्व ऋतूंमध्ये विविध पशु, पक्षी, कीटक, किड्यांचं आमचा शेवगा हे माहेर बनलं होतं. वाळलेल्या शेवग्याच्या बियांची मेजवानी पोपटांची नियमित हजेरी लागे. पोपटांचा हिरवागार रंग, लांबसडक शेपूट अन् नखरेबाज हालचाल मी अगदी जवळून पाहिली. बुलबुल पक्ष्यांच्या सुरेल ताना मी आमच्या शेवग्यामुळेच ऐकू शकले. चिमण्यांची अखंड चिवचिव अन् साळुंक्यांची एकसारखी किलकिल अगदी कान किट्ट करणारी मी जवळून ऐकली. हिवाळ्यात तर खंड्या नियमित हजेरी लावू लागला. एरवी मी खंड्याला चित्रातच पाहिलं होतं. खंड्याचा तो देखणा मोरपंखी निळा रंग अन् रुबाबदार मोठी चोच, याची एकाग्रता अन् किलकिल आवाज करत सुळकी मारण्याची कला मला दाखवली ती शेवग्यानं. वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळी रूपं घेत आमचा शेवगा उभा आहे. माझा तो आवडता मित्र आहे. मी त्याची खूप निगा राखते. तो अजबखाना आहे. त्यानं मला किती सुंदर पक्षी, किडे, कीटकांची ओळख करून दिली. त्यानं माझं मनोरंजन तर केलंच, पण ज्ञानही दिलं, आनंदही दिला. शेवग्याची पानं मला खूप खूप आवडतात. किती सुरेख झिरमीर हिरवीगार पानं, शेवग्यांचा फुलोरा, पांढरा शुभ्र रंग हा पक्ष्याप्रमाणे माणसाचंही मन मोहित करतो. आपल्या हिरव्या रंगानं तो माझं मन प्रसन्न करतो. रोज नवीन उत्साह माझ्यात निर्माण करतो. त्याच्या अंगाखांद्यावर पक्ष्यांचा उल्हास बहरलेला असतो. हा पठ्ठा शेवगा आनंदानं डुलत झुलत त्यानं साद घालत असतो आणि या आनंद उत्सवात मीही सहभागी होते आणि नाचू लागते, गाऊ लागते. लेखिका लीला शिंदे.